मिरजेत वाढले कचऱ्याचे साम्राज्य. गणेश तलावाजवळ मिरजेत कचऱ्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये साम्राज्य पसरलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना इथे जे आहे ते धोका निर्माण झालेला आहे, आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तेव्हा प्रशासनाला नागरिकांची विनंती आहे की कचरा वेळेत उचलला जावा व हा कचरा व्यवस्थित संकलित केला जावा. हा जो कचरा आहे तो वेळेवर उचलला न गेल्यामुळे हा कचरा इतरत्र पसरत आहे आणि हा कचरा जवळच असलेल्या गणेश तलावामध्ये सुद्धा जाऊन पडत आहे. त्यामुळे येथील पाण्याला सुद्धा दुर्गंधी येऊ लागली आहे. त्याचबरोबर पाण्यातील जे जलचर आहेत त्यांनासुद्धा धोका निर्माण झालेला आहे. तेव्हा नागरिकांची प्रशासनाला विनंती आहे की येथील कचरा संबंधित विभागाने वेळोवेळी उचलून न्यावा व घंटागाडी दिवसातून किमान 2 वेळा तरी या भागामध्ये सुरू करावी अशी विनंती केलेली आहे.